मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
माळी एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूलमध्ये स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा. माळी एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूलमध्ये स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सकाळी विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली. भारत माता की जय, जय जवान जय किसान, वंदे मातरम अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. यावेळी शाळेच्या उपाध्यक्ष डॉक्टर साधना पवार, सेक्रेटरी डॉक्टर शीतल पवार, प्राचार्य डॉक्टर DR Mahajan, सौ अंजली पवार, सोमनाथ नागरे, विलास नागरे, भीमाजी नागरे, शिक्षक, पालक, कर्मचारी, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी आदी उपस्थित होते. डॉक्टर साधना पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी दैनंदिन जीवनात देशसेवा करण्यासाठी कोणत्या प्रकारचे आचरण करावे या संदर्भात डॉक्टर साधना पवार यांनी माहिती दिली. समूहगीत, कराटे डेमो, लेझिम, डान्स परफॉर्मन्स आदींचे सादरीकरण केले. तसेच लहान वयोगटातील विद्यार्थ्यांनी भाषणे केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन वर्षा पाटील व जयश्री वाणी यांनी तर आभार प्रदर्शन मिनल महाजन यांनी मानले.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.